मित्रांनो, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने धावत आहात, प्रत्येक पावलावर विश्वास आहे की तुम्ही पोहोचणारच. पण अचानक एका क्षणात सर्व काही संपल्यासारखं वाटतं. तुम्ही पडता आणि वेदना फक्त गुडघ्यात नाही तर मनात देखील होते. तुमच्यावर अनेक लोक हसतात आणि पुढे निघून जातात. तुम्हाला वाटतं माझे प्रयत्न व्यर्थ गेले. निराशा तुमच्या हात धरते आणि मनात एकच विचार येतो, आता इथेच थांबावं. हा विचार इतका प्रभावी असतो की तुम्ही हार मानण्यासाठी देखील तयार असता. पण त्याच वेळी आतून एक आवाज येतो, तो आवाज तुमचा असतो, तुमच्या आत्मविश्वासाचा, तुमच्या ध्येयाचा असतो. तो आवाज शांतपणे पण ठामपणे बोलतो, उठ, तू अजून संपलेला नाहीस, उठ, तुला अजून खूप लांब जायचं आहे, तू हे करू शकतोस. तुम्ही धडपडत उठतात, तुमचा वेग कमी झाला आहे पण तुमची जिद्द वाढली आहे आणि आता जिंकण्याचा विचार मागे पडला आहे. फक्त स्वतःला दिलेले वचन पूर्ण करायचे आहे. इथेही तो जिंकला नाही पण तो थांबलाही नाही. त्याने पुन्हा धावायला सुरुवात केली आणि अखेर त्याने finish line पार केली. आयुष्य ही एका marathon सारखंच आहे. पडल्यावर लोक हसतील किंवा पुढे निघून जातील, पण त्या क्षणी तुम्ही कोणता निर्णय घेता, तुमच्या मनाच्या शक्तीविरोधात किंवा त्या पॉझिटिव्ह विचारांना डावलता की न डावलता पुढे जाता, हे महत्वाचं आहे. कारण खरं यश जिंकण्यात नाही तर प्रत्येक पडल्यानंतर उठून उभं राहण्यात आहे. खरं यश तुमच्या ध्येयात नाही तर त्या प्रवासात आलेल्या प्रत्येक अडचणीवर मात करण्यात आहे. तुमच्या आयुष्यात असा अनुभव कधी आला आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पटलं तर शेअर नक्की करा. धन्यवाद.